यासाठी काय सांगा?
फार वर्षापासून भीमशक्ती संघटनेची वारंवार मागणी झालेली आहे की त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचे स्मारक नांदेड शहरामध्ये व्हावे. तसंच जिजाऊ सृष्टीच्या आधारावर तसं त्यांचं पण इथं हे स्मारक व्हावं, त्यासाठी आमची वारंवार भीमशक्तीच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. पण निंदनीय गोष्ट अशी आहे की याच्याकडे महाप्रशासनाचे, महानगरपालिकेचे कुठलंच लक्ष ते जाणीवपूर्वक देत नाही आहेत. त्याकरता त्यांचं अट्रॅक्शन घेण्याकरता आम्हाला हा आंदोलनाचा धरणे आंदोलन करावं लागेल. आणि याच्यावरती जरी नाही राहिलं तर हा आंदोलन भीमशक्तीच्या वतीनं कायम राहील. आणि जोपर्यंत नांदेड शहरामध्ये महानगरपालिकेची भूमी आम्हाला उपलब्ध होणार नाही तर तोपर्यंत आमचं याच्यासाठी आंदोलन जारी राहणार आहे.
आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर काय सांगा?
आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीनं गेल्या 3-4 वर्षापासून महानगरपालिकेकडे सतत पाठपुरावा करीत आहोत की नांदेडमधील शिवाजीनगर भागातील जे नाणा-नाणी पार्क आहे, ज्येष्ठ नागरिकासाठी जे पार्क बांधलेलं आहे, त्या पार्कला, त्या गार्डनला आपण मातोश्री रमाई आंबेडकर हे नाव देण्यात यावं. त्या नाव देण्यासाठी महानगरपालिकेला काही लाखो करोडोचं बजेट करण्याची गरज नाही, फक्त नाव देण्याचं आहे, एक ठराव घेण्याचा भाग आहे. पण महानगरपालिका आमच्या या साध्या मागणीला अक्षम्य असं दुर्लक्षित करीत आहेत आणि म्हणून आम्हाला नाईलाजानं आता येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करावं लागेल.